नितीन जाणकर पाटील युवा नेते रोहित पाटील संजय बजाव बाबासाहेब मलिक बाळासाहेब पाटील रावसाहेब पाटील विसाहेब पाटील आणि आपल्या सगळ्यांचे उमेदवार चंद्रराव पाटील आज साठी इलेक्शनच्यासाठी आपण सातराव राहू तासराव आणि हा परिसर एक ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेला परिसर स्वातंत्र्याच्या आंदोलनामध्ये प्रचंड योगदान देण्याचं काम या तालुक्यांनी केलं या जिल्ह्यादेखील त्या काळामध्ये सांगली जिल्हा नव्हता त्या काळामध्ये सातारा आणि सांगली हा एक जिल्हा होता आणि त्या जिल्ह्यामध्ये મહારાષ્ટ્ર સ્વતંત્ર સંબંધીથી ઉઠાવી ફૈસ્થિતિ નિર્માણ થઈ ત્યાં ઉઠાવા માટે આક્રમક અને આગળવાડી રા જિલ્લા અે અને અને क्रांतीशिया नाना फाटकांचं नाव घ्यावं लागेल प्रसन नाना फाटकांचं नाव घ्यावं लागेल जी जीवा फुला यांचे नाव घ्यावं लागेल ई सग सुद्धा नाव घ्यावं लागेल या सगळ्या लोकांनी एक आवाज उठवला लोकांना एकत्र केलं वेग प्रसंगी भूमिगत राहण्याचा प्रसंग वाढला पण त्याचा आणि घराधाराचा विचार यांनी कधी केला नाही या सगळ्या साधलीच्या आणि महाराष्ट्राच्या स्वातंत्र्य सैनिकांनी या देशाला फलक्यांच्या संकटातून मुक्त करायचं त्यासाठी फैद्यांची किंमत ही देण्याची तयारी देवी हा या दिल्याच्या संमितीचा इतिहास आहे या जिल्ह्यामध्ये अनेक गोष्टी येतात कधी कधी मला गमत असते या जिल्ह्याचं या तालुक्याचं आजकालीचं हा सगळा भाग एकेकाचा दुष्काळी भाग होतो पण दुष्काळी भाग असता ते संकट अनेक असते आर्थिक संकट असली तर या दुष्काळी विभागाच्या कस त्या कधी त्याची लाच्या सन्मानाने जगायचं एक दिवशी मी दिल्लीमध्ये होतो राज्याचा देशाचा शेतीमंत्री होतो दिल्लीमध्ये रोज सकाळी महाराष्ट्रातून कुणी दिल्लीमध्ये लोक येतात ते भेटायला माझ्याकडे येतात करायचा जुन्या पद्धत आहे या संघामध्ये चव्हाण जावे होते त्यावेळी चव्हाण शाळांना भेटायला जायचे આ તો નહીંકા મહારાષ્ટ્રો માણુસ આપ્યા ઘટક મા એક દિવસે અસ ચિઠી આ ફારસાક આ કુચું આ સંગીત દિલ્હી મજાએ ગાં કુચ તો ગાં સંગીત કઈ તે અવાડી વગેરે અસ म्हणजे करता काय ते म्हणजे सर्कस गेलं काय ते म्हणजे सरकस म्हणजे सरकस म्हणजे तरी हा म्हणजे आमच्याकडे फार जुनी पद्धत आहे नाव विचारलं मी होते धोरण माई धुंदेवा माई त्यांनी पहिली सरकस या देशामध्ये तयार केली जाते असत आणि त्या लोकांना विचारत होतो की तुम्ही ह्यालाच कुठे गेला ते म्हणजे दुसऱ्याचं सरकत सन्मानाने जगायचं लाशादीनं जगायचं नाही आणि मग सर्कसमध्ये उजामार वाघाच्या तोंडात हात घालून हत्ती फिरून जगता येतं दोन पैसे मिळत राहतात हे आम्ही जे ऐकलं पाहिलं आमच्या वाईवड्यांनी ते काम केलं आणि हात आग... आम्ही तशा प्रकारची सर्स तयार करून देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये येतो गमती ठिकाणी काहीही कारण मी जर कुठं केरळमध्ये गेलो तामिळनाडूमध्ये गेलो अगदी नेपाळमध्ये गेलो उत्तर प्रदेशमध्ये गेलो विमानाचा खाली विसरलो आणि बाहेर जायला लागलो की त्या ठिकाणी कोणत्या मोठ्याने म्हणतात राम राम साहेब राम राम लां साहेब त्यांनी विचारलं की मी त्याला विचारतो तू कारण त्यांना म्हणतात गलाईवाले आणि हे गलाईवाले देशाच्या काना कफ्यात होतील कष्ट करतात त्या ठिकाणी थेट धंदा वाढवला केरळमध्ये तुम्ही लागला आपल्या भागातल्या गलईवाल्यांचे साल काही नाव आहेत त्या लोकांनी मोठी मोठी दुकानं काढली ही सगळी म्हणजे या भागातनं गेली देशाच्या कानाकोट कष्ट केले आणि सन्मानानं या ठिकाणी जाईल आणि तिथेही गेली तर मराठी माणसाचा मराठी संस्कृत सब्कुछ, संस्कृतीचा अभिमान हा कायम ठेवत असत जपत असतो एक गोष्ट मी बघतो तिथे तिकडं धंदे करतात पण फोराचं लग्न करायचं असेल तर फोजगी एकत्रित लागते एकाची त्या ठिकाणी जाते आणि म्हणून कृष्णही क्षेत्रामध्ये कष्ट करण्याच्या उद्देशी प्रवृत्ती ही तासगाव आणि या सगळ्या पहिली ठरती आहे तिसरी गोष्ट बघा शेती एकेकाचा एक सगळा दुष्काळी भाग आणि या दुष्काळी भागामध्ये शेती कशी करायची ही चांगल्या अवघड पण गृहस्थांनी लोकांनी कृष्णे चौफानी चांगलं नंतरच्या काळामध्ये सा दे मंत्री झाले आराशभाटील मंत्री झाले त्यांनी सत्तेचा वापर केला आणि पाण्याची काय सोय केली आणि आज काय बघतो ते सगळं एक दिवशी मी लंडनला होतो आणि लंडनला जाताना तिथं डिफायमेंट स्टोअर मोठं दुकान तिथे गेलो होतो अनेक गोष्टी तिथं बघत बघत एक फळं आणि भाज्याचा विभाग होता निसर्गच वागायला गेलो द्राक्ष होती तिथे आणि द्राक्षे होती वर्षानंतर मला औच्छुक्य वाटलं की द्राक्षे अधिक होतनं जगामध्ये फेलू न द्राक्ष येतात अन्य काही देशातनं <स्णियों> द्राक्ष येतात ही द्राक्षे अधिक होतनं आणि म्हणून मी वगायला गेलो आणि वगायला गेल्यानंतर तो वाघ ज्याच्या द्राक्षे होती तो वाघ दाखा म्हणून सांगितलं आणि त्या द्राक्षावर इंग्रजीमध्ये तास गणेश लिहिला होतो आता ही तास गणेश म्हणजे तासगाव जे आम्ही इंग्लंडच्या बाजारात डिफार्टमेंटमध्ये चांगली द्राक्ष खायची असतील तर त्याला तासगावला जायची गरज नाही लंडनला सवन द्राक्ष मिळते आणि आमच्या बहादर शेतकऱ्यांनी इथल्या महालावर त्या द्राक्षाच्या बागा उठवल्या आणि सवन भारतामध्ये ते गेलेत पण भारत त्याच्या गेले असं या उत्तम खात्याची शेती करण्याच्या करण्याच्याबद्दलची एका आज या तासगावच्या भागामध्ये आणखी एका गोष्टीचा माझा व्यक्तिगत तासगावचा संबंध माझे कॉलेजमध्ये शिकत असताना एक शिक्षक होते ते अजून आहेच आहेत पण थकले जाते त्यांचं नाव सी व्ही पटवर्धन आणि ते इथले राजे होते सावळी हे स्टेट होते ना तर तिथं आणि त्यांच्याकडे गणपतीचं मंदिर हे मोठं असायचं आधी असतील तुम्हाला माहिती असतील पत्रधन फॅमिली आणि इथे आमच्या सगळ्यांचे उत्तम शिक्षक होते आणि त्यामुळे कळत करत या नशा पद्धतीनं आम्हा लोकांचा सावलीशी अतिशय घनिष्ठ अशा प्रकारचा संबंध आला वसंनांशी आला फागेंशी आला आणि खऱ्या अर्थानं अधिक या जवळखीच्या संबंधीच्या ज्या मुलाची कामगिरी कोणी केली असेल तर स्वर्गीय अर्धा फाटकांची उदय करावा लागेल आज सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती कामे खाण्या काम करण्याची दृष्टी मला असं आहे एक दिवशी मी नाशिकला सांगलीला आलो होतो आणि विद्यार्थ्यांच्या तरुणांच्यामध्ये तिथे एक सभा होती आणि त्या सभेमध्ये भाषण करायला अनेक तरुण लोक उभे राहिले आणि त्याच्यात एक तरुण नुसता असा बोलायला उभारायला अतिशय चांगले उभं त्यांनी भाषण केलं ती चौकशी केली हे कोण व्हावा भाजी गरी दिसतो याचं लक्ष ठेवलं पाहिजे दुसरं त्याचं पूर्ण होते ते आधार पाठी होते कॉलेजच्या काळापासून नंतरच्या काळामध्ये पक्ष संघटनेत आले जिल्हा परिषदेमध्ये गेले जिल्हा परिषदेमध्ये सांगलीच्या ती जिल्हा परिषद त्यांनी गाजवली त्या वेळामध्ये आणि नंतरच्या काळामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सांगलीच्या लोकांनी स्वासगावच्या लोकांनी कवचभांगाच्या लोकांनी त्यांना विजय केलं आणि महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये एक अत्यंत कर्तृत्ववान अशा प्रकारचा एक उत्तम व्यक्ता आणि लोकांच्या हाताची मांडणी करणारा एक सदस्य म्हणून त्यांच्याकडे आम्ही पाहायला लागलो आज त्या काळामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सांगलींनी दोन कर्तृत्वान माणसं दिली एक आझाद फाटी आणि एक आधिहिकाने हजर देत जयंता फाटी ही आम्हाला सगळ्यांच्या मनात राहिलेली गोष्ट आहे सुदैवानं आपल्या कर्तृत्वानं आझाद हे उपमुख्यांची फडणवी अनेक गोष्टींची सागरी धरणं त्यांनी आखी त्यांचे कार्यक्रम आणि विशेषतः समाजातल्या सा, लहान घटकांच्या हिताच्यासाठी धरून स्त्रियांचा सन्मान कसा राहील यासाठी त्यांचे कार्यक्रम या सगळ्या क्षेत्रामध्ये आराध्य फार मोठं काम केलं दुर्दैवानं ते लवकर आपल्या सगळ्यांच्यातून केले पण ते असे असं नसते तरी आज त्यांच्या विचाराची आणि त्यांच्या कामाची गाजी जोही चालवतोयचा आम्हाला आनंद आहे अभिमान आहे आणि माझी खात्री आहे की उद्या उद्याच्याला महाराष्ट्राचे जुन्या काळाचे लोक दृहितलासुद्धा जे काम करताना पाहतील त्या सगळ्यांना आदळाच्या कामाची आठवण आणि आढळच्या कामाची जी आज गरज आहे त्याची फुर्तता या नव्या फिरीतून होते हे तिथं दिसायचं राहणार नाही आज या ठिकाणी लोकसभेची निवडणूक आहे अनेक लोकांनी इथं काम केलं दादा होते दीदी बापू होते विश्वभागी होते, होते। अनेक महाराष्ट्रात मोलाची कामगिरी केली अगदी रोजगार हवीसारखा कायदा की तो सवल देशावरती हो गेला त्या कायद्याची सवन रचना तयारी ती विश्वभागी साहेबांनी केली या जिल्ह्याचा दुष्काळ हा त्यांच्या त्यांच्यामध्ये व्यक्त राहतो अशा अनेक लोकांनी अनेक प्रकारची कामं या ठिकाणी केली वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये यश मिळवून दिली ही निवडणूक ही अत्यंत महत्त्वाची आहे आणि त्याचं कारण आज सगळ्या देशाचा चेहरा बदलतो आज देशाचं राज्य हे नरेंद्र मोदींच्यासारख्या ग्रस्थांच्या हातामध्ये ही एक वेगळी विचारधारा आहे आणि ती विचारधारा साधारणतः या भागामध्ये स्वातंत्र्याच्या आंदोलनात महत्त्वाची कामगिरी केल्याचा इतिहास आहे तो इतिहास एका बाजूला आणि सवन स्वातंत्र्याच्या चळवळीत एक विचारधारा एक स्पक्ष संघटना कधीही नव्हती त्या सुरू जाण्याची वेळ अनेकांना आली ते सगळे स्वातंत्र्य सैनिक होते पण त्यांच्याबरोबर अनेक लोक सहभागी झाले पण त्याच्यामध्ये त्यावेळेस भाजप किंवा जनसंघ यांचा एकसुद्धा माणूस हा कधी झाली नव्हता आणि म्हणून ज्यांना स्वातंत्र्याच्या चळवळीची पार्श्वभूमी नाही त्यांच्या हातामध्ये आज देशाची सूत्र आहेत आणि त्यांचं नाव हे नरेंद्र मोदी आहे आज अनेक गोष्टी आपण बघतो ते अनेक ठिकाणी जातात भाषणं करतात लोकशाहीमध्ये त्यांचा अधिकारी आहे भाषणं कुणा करतात जवाहरलाल नेहरूंच्या टीका कर टीका कर ज्या जवाहरलाल नेहरूंच्या आयुष्यातील जवळफार अकरा बारा वर्ष इंग्रजांच्या तुलनेमध्ये घालवली धराधाराच्या विचारधाराने स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर त्या स्वातंत्र्याचा अर्थ लोकांच्या जीवनामध्ये स्वस्त दिसेल यासाठी एक नवीन रचना त्यांनी केली लोकशाहीच्या राज्य या देशात प्रस्तावित केलं आणि जगामध्ये भारताचं नाव नौकीक वाढेल यासाठी त्यांचं योगदान होतं तर जवाहरलाल नेहरूंच्या टीका आणि कुणी टीका करावी कुणी टीका करावी जे टीका करणारे लोक त्या स्वातंत्र्याच्या आंदोलनात कुठे नव्हते हे मी आत्ताच व्हायला सांगितले पण हे एवढं मोठं योगदान देणाऱ्यांच्या टीका करणं हाच आपला कार्यक्रम आहे असं समजून आज तो तो <The> ते कामाला गेलेले कितीतरी गोष्टी सांगता येतील त्यांचे त्या आज अनेक चित्रव स्वातंत्र्याने देशाच्या स्वातंत्र्यानंतर लोकशाही ही रचना आपण स्वीकारली सामान्य माणसाचे अधिकार मान्य केले आज ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांना हा लोकशाही स्वातंत्र्याचा विचार तिथ मंजूर आहे याची शक्ता येते आणि त्याची कारणं अनेक आहेत ज्यांचा काही संवाद नाही तसा गुन्हा नाही मोदी साहेबांच्या चेंचें ज्यांच्या सरकारांच्या मनात आलं त्याला तुरुंगात टाक गुन्हा तुरुंग टाकले अनेक खासदारांना तुरुंग म्हणजे टाकली अफेर सरकारांना तुरुंगात टाकली महाराष्ट्रामध्ये आज या ठिकाणी संजय राऊत आहेत एक उत्तम पत्रकार शिवसैनिकांचा सेनेचा विषय हा मानणारा अग्रण आहे कारण दसऱ्यांना त्यांनाही चुरुजा टाकलं अनिल देशमुख महाराष्ट्राचे गृहमंत्री त्यांना त्या ठिकाणी तुरुंगामध्ये टाकलं अनेकांची उदाहरणं सांगता येतील ही त्या ही स्थानिक झाली देशपातळीवर दे कायची झारखंड नावाचं राज्य आदिवासींचं राज्य आदिवासी मुख्यमंत्री एका सभेमध्ये प्रधानमंत्री आणि त्यांच्या सहकार्यावर तिसऱ्या मुख्यमंत्र्यांनी टीका ठेवणी केली काही महिना मांडलं परिणाम काय त्यांचं महिना समजून निकाल घ्यायची जबाबदारी असताना ते काम काही केलं नाही त्यांना तुरुंगामध्ये टाकलं आज भारताचा मुख्यमंत्री गेले सहा महिने तुरुंगामध्ये आहे दिल्ली ही देशाची राजधानी अरविंद केजरीवाल नावाचे मुख्यमंत्री सामान्य कुटुंबात आलेले उत्तम राज्य चालवतात शिक्षणाच्या क्षेत्रात होण्याचं काम केलं आरोग्याच्या बाबतीत अनेक सुविधा लोकांना दिल्या राज्य कसं चालवायचं याचा एक आदर्श केला आम्ही लोक फालरचे नेहर म्हणून दिल्लीमध्ये आहोत अनेक गावात लोक भेटायला येतात आणि दिल्लीमध्ये जसं आम्हाला पार्लमेंट दाखवा म्हणतात राष्ट्रपती भवन दाखवा म्हणतात तसं केजरीवालनी शिक्षणाच्या आणि आरोग्याच्या क्षेत्रात जे काम केलं आहे तेही आम्हाला पाहिजे आहे हे सांगण्याची आणि ही विनंती करायची भूमिका देशाच्या अनेक भागातून लोक येतात ते करतात याचा अर्थ त्यांचं काम किती होत आहे आणि त्याच केजरीवालने सरकारमध्ये काही गोष्टी टीका सुखानी केली परिणाम काय झालं तीन जळ मुख्यमंत्री असलेल्या माणसाला आणि कसलाही चिंतला त्याच्या अंगावर नाही इतका स्वच्छ कारभार करणारा हा मुख्यमंत्री आज तिहारच्या जेलमध्ये आहे का तर मोदी साहेब आणि त्यांच्या लोकांच्या काही घटना टीका ठेवली केली ही काही लोकशाही आहे ही काय स्वातंत्र्य आहे आपल्याला या देशामध्ये सगळ्यांच्या प्रयत्नानं एक घटनेची निर्मिती केली त्या घटनेनं तुम्हाला मला सगळ्यांना सारखे अधिकार आहे या देशामध्ये अगदी शेताच्या शिवारामध्ये काम करणारा मजुरी करणारा मजूर त्याला जो हक्क आहे त्या देशाच्या राष्ट्रभूतीलासुद्धा तेवढाच हक्क आहे हे स्वातंत्र्य आहे आणि हा निर्णय या देशामध्ये केला आणि असं असताना आज सत्ता हातात आल्याच्या नंतर या लोकांच्यावर की जी विचारधारा सत्ताधारी लोकांना मान्य नाही त्यांच्यावर अशा प्रकारची कारवाई करण्याची भूमिका अच्छे राज्य करतात आणि म्हणून वेगवेगळी आली तिथे एकत्र राहायची गरज आहे जे जे कोणी मनोज अधिकाराचा हल्ला करतील त्या सगळ्यांच्या विरुद्ध एका विचारानं आपल्या सगळ्याला उभं राहावं लागेल आणि जी क्रांती कारांची भूमी आहे त्या क्रांतिकारांच्या भूमीनं त्याच्यात सुद्धा कार्यकर्तला पाहिजे कुणीही व्यक्ती असो साधा कार्यकर्ता असो पंचायत समितीचा सभासद असो जिल्हा परिषदेचा सभासद असो शेती करणारा शेती असो किंवा आज इथं चंद्रात पाटलांच्यासारखा उत्तम फायदा नसो त्या सगळ्यांना आपल्याला एकत्र ठेवून या देशाच्या मजबूत अधिकाराला जतन करण्याच्यासाठी टाका आणि मला आनंद आहे की शिवसेनेने अशा कामात पुढे येऊ राहणार आहे एका तरुण खेळाडूची दिवस या ठिकाणी केली त्याची उपयुक्तता आहे खरं म्हणजे काही लोक असं म्हणतात की हे खेळाडूशीचं जाऊन काय करणं काही काळजी करू नका मी एक आणखी खेळाडू पाहिला सांगितलंच पाहिलं आणि त्यांचं नाव मारुशी माने मध्ये खासदार होते का नाही आणि हिंद केसरी होते का नाही हा तर जवळ सिंगल महाराज नाही जवण आणि तुम्ही लोकांनी काय सांगायचं गेलं पस्तीस वर्ष कुस्ती के पैसेचा अध्यक्ष नाही आहे त्यामुळे कोणता फायदा आहे आणि कुठं झाले याची प्रत्येकाचा अभ्यास आहे मी कधी बोलत असतो पण या संस्थेमध्ये अनेक वर्ष वाजे आहेत आणि त्यावेळेला जी तरुण म्हणजे उद्या येत आहेत राज्याचं नाव घेत आहेत उद्या तर देशाचं नाव घेतील आणि नंतरच्या काळामध्ये ऑलिम्पिकमध्ये सुद्धा जातील अशा पद्धतीचं कर्तृत्व आणि क्रीडा खेचदान असे जे कुणी खेळाडू येत त्यांना अधिक प्रोत्साहन द्यायचा निकाल दिसतो आणि त्या दृष्टीनं चंद्र आम्ही बघत असतो मला आनंद आहे या ठिकाणी शिवसेना प्रमुखाने त्यांची निवड केली त्यांची निवड करून बातमी आधी वस्तू होतात या ठिकाणी वगे। या जागेच्यासाठी शिवसेना प्रमुखाने त्यांची अशी अशी निवड केली सगळ्या महाराष्ट्रात चर्चा सुद्धा ही कोण हा चंद्रा एकदम खासदार बनले निघाला काय त्याला अनुभव वगैरे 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 नंतर दसर जशी माहिती त्यांची होते या जागी एसएसओ पंचा रिसोर्सज आणि लोकांच्या हक्कावर सैदांनी की ही व्यक्ती सार्वजनिक व्यवस्थांवर रास्ते सनाव त्याचा कुस्तीचा चित्रतीर असा वारसचा फाळीने मी मोदी साहेब आणि त्यांच्या सहकारी सवन या देशाचा मूलभूत अधिकार उद्देश तयार निघाले त्यांच्या संघशकलला आणि सगळे जे करते खांद्याला खांदा लावून या ठिकाणी चंद्रात सुद्धा लोक संसदेमध्ये उभे राहतील याची खात्री मला या ठिकाणी आहे आणि त्यामुळे त्यांना निवडून देणं की तुम्हाला सगळ्यांची जबाबदारी आहे ते काम तू मित्रांनी करावं एवढंच या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो अजित बोलायचं नाही आणखी काही सभा मला आज पुणे जिल्ह्यामध्ये आहे एक तर महाराष्ट्रात दिसत आहे आम्ही लोक जाईल तिथे लोकांचा पाठींबा आहे लोकांना बदल पाहिजे आणि तो बदल आज जे आम्ही लोकांनी आघाडी केली ज्याच्यामध्ये शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस पक्ष आणि इतर छोटे होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानं खुलं राहणारे हे पक्ष त्या सगळ्यांना घेऊन एक जबरदस्त शक्ती ही महाराष्ट्रात उभी करण्याचा प्रयत्न आम्ही मी करतोय त्या प्रयत्नाला तुमच्या सगळ्यांची साथ मिळेल अशाच प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो या ठिकाणी चंद्राची खून ही काही सांगाची आवश्यकता नाही मशाल ही वशाल त्यांनी हातामध्ये हात ही मछाल हातामध्ये लढली आणि या मशालीच्या माध्यमातून एक वेगळं चित्र हा तयार करण्याचा प्रयत्न केला जातो आहे त्याला तुम्ही साथ द्याल अशाच प्रकारची अपेक्षा या ठिकाणी करतो आणि माझी जो सभेत ठेवतो धन्यवाद पवारसाहेब यानंतर या सभेचे आभार मानत आहेत अर्जुन तांबोळी आपले राष्ट्रवादीचे